पाटील एक्सेल आपलं हार्दिक स्वागत आहे. सोडा हो सोडा, सुट्टी मेकर गाड्या सोडा.
चला सोडणार माझ्या गाड्या सोडा. चला ज्या गाड्या जमल्यात त्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या. चला पायथ्यावर गाड्या येते बघा.
आणि गाड्या सुटल्या पाहिजे, लक्ष द्या समोर. सुंदर गाड्या पळतात तिकडे, आदेश पळतो इकडे, सुंदर अशी गाडी पळते. कोण होतो बिंजोरचा मानकरी? आणि अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व. आणि आता आता आल्या शर्तीमध्ये डावी सर धन्यवाद. खांबा प्रसन्न बालुदाम होजगे मतेवाडी मुन्ना शेठ खडे कशेले यांचा आदेश पाहिला. बिंदोरचे गोळाचा मानकरी आपलं अभिनंदन. आणि एक्का ग्रुप पोशीर यांचा एक्का फळाला बिंदोरचे गोळाचा मानकरी. तसे आमचे विकास शेठ टोमरे कोशाने, बाजीराव सरकार कोशाने, अजय शेठ जाधव कोशाने आपलं हार्दिक स्वागत आहे. राजेश शेठ ठाकरे वावे, संदीप शेठ ठाकरे वांजले karjat, अतुल शेठ पवार किरवली, सुभाष शेठ बडेकर किरवली यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. अक्षय क्षण ठाकरे तिवरे, कार्तिक बालाचे मालक आपलं हार्दिक स्वागत आहे. तसे आमचे केतन देशमुख यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. परेश शेठ ढागावणे टाकवे karjat, सचिन शेठ रेवाले टाकवे आपलं हार्दिक स्वागत.